नमस्कार शेतकरी मित्रांनो, bhausaheb fudkar falbag लागवड योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तुम्हीही जरी अनुसूचित जमातीमधील शेतकरी असाल आणि तुम्ही bhausaheb fudkar falbag योजनेसाठी अर्ज केला होता आणि तुमचं अर्ज हा सिलेक्ट झाला होता किंवा तुमचा नंबर या योजनेमध्ये लागला होता, परंतु तुम्हाला अजूनपर्यंत त्याचं अनुदान मिळालेलं नाही, तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य सरकारने आज रोजी एक जी आर पास केलेला आहे. या जी आरमध्ये त्यांनी bhausaheb fudkar falbag लागवड योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबवण्यासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी निधी वितरण करण्याबाबत आज शासन निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही bhausaheb fudkar falbag योजनेचं जे अनुदान आहे तर ते अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी, परंतु तरीही कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजे आता चालू वर्षातही bhausaheb fudkar falbag योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत, तर चालू वर्षासाठी हे आहे का का दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि त्यांचे अर्ज सिलेक्ट झाले परंतु त्यांना अजूनही अनुदान मिळाले नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठी आहे का, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यात म्हटलंय की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरिता पात्र ठरू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने bhausaheb fudkar falbag लागवड योजना राज्यात सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अंमलबजावणीकरिता अर्थसंकल्पित केलेल्या एकूण एक हजार चारशे पन्नास लाख इतक्या निधीच्या कार्यक्रमास मंजुरी राज्य सरकारने दिलेली आहे. त्यास अनुलक्षून आदिवासी विकास विभागाने अनुसूचित जमाती प्रवर्गाचा तीस लाख एवढा जो निधी आहे तो शासन निर्णयान्वये कृषी विभागाकडे वर्ग केला आहे. सदर निधी आयुक्त कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाने घेतलेली. तर जे अनुसूचित जाती जमातीमधील शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी आता तीस लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने bhausaheb fudkar falbag योजनेसाठी वर्ग केलेला आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो निधी तर तो कोणत्या वर्षासाठी देण्यात आलेला आहे, म्हणजे चालू वर्षासाठी देण्यात आलेला आहे की मागच्या वर्षासाठी देण्यात आलेला आहे. तर बघा इथं शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने म्हटलेलं आहे, तर उक्त निधीतून सुरुवातीला सन दोन हजार तेवीस चोवीस व सन चोवीस पंचवीस मधील प्रलंबित दायित्व अदा करण्यात यावे. त्यानंतर उर्वरित उर्वरित जो निधी असेल तर तो दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अनुदानासाठी खर्च करण्यात यावा. मित्रांनो, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस साठी ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही अनुदान तर अशा शेतकऱ्यांना प्रथम देण्यात यावं. त्यानंतर चोवीस पंचवीस मध्ये जे शेतकरी असतील त्यांनाही जरी मिळालं नसेल तर त्यांना द्यावं. त्यानंतर जरी निधी उरला तर दोन हजार पंचवीस सव्वीस मधील जे शेतकरी असतील त्यांना तुम्ही हा निधी द्या. मित्रांनो, तर असं स्पष्ट हे जी आरमध्ये म्हटलेलं आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांचं गेल्या दोन वर्षापासून bhausaheb fudkar falbag योजनेमध्ये अनुदान अटकलं होतं, अजूनपर्यंत अनुदान मिळालं नव्हतं, तर अशा शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि आनंदाची बातमी. तुम्ही फक्त कोणासाठी तर अनुसूचित जाती जमातीमधील जे शेतकरी त्यांच्यासाठी हा निधी वर्गित करण्यात आलेला आहे. जे जनरल कास्टचे शेतकरी त्यांच्यासाठी अजून कुठलीही अपडेट आलेली नाही मित्रांनो, त्यामुळे फक्त ही अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी आहे.
तर अशा पद्धतीने ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेची जी अनुदानाची अपडेट आहे तर ती अपडेट मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.